हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून तुमची आभारी आहे. काल माझ्या एक दोनच कमेंटला रिप्लाय गेले असेल, बाकी कुठल्याही कमेंटला रिप्लाय गेलेले नाहीच. मनापासून माफी मागते, कारणं तुम्हाला पुढे जाऊन कळतीलच. हे रविवारचा दिवस होता. सकाळी सकाळी एखादा फुगा कसा फुगतो ना तसा आरू फुगलेला होता. रविवारी सकाळचं सांगते मी. काय तर असतं ना गे मुलांचं, मी सायकलीवर इथंपर्यंत जातो तिथंपर्यंत जातो करत होता. मी थोडंसं अडवत होते की एवढ्या लांब जायचं नाही वगैरे. पण आरूचा राग काय असा खूप मोठा नसतो, तेवढाच तेवढा जिथल्या तिथं तो सोडून देतो. आणि किट्टोचं पण असू दे, रुसतात फुगतात सगळं असतं. आता मुलं जशी मोठी होत जातील तसं या सगळ्या गोष्टी होणार आहेत, पण तो जास्त काळापुरता नसतो. थोडंसं आपण पण थोडंसं लाडीगोडी लावली की येतात ताळ्यावरती. आणि किट्टोचं जर बघायला गेलं तर किट्टो तेवढ्यापुरती राहते फुगून आणि नंतर स्वतःच ही करते. असो आरूनं सगळ्यांना चहा दिला आहे. त्याच्यानंतर कारली जी होती ना, त्या कारल्यांचं आतलं जे बी होतं ना ते मी सगळं काढून घेतलेलं आहेत. मुलांच्या स्कूलचा रिझल्ट जी नवमाई परीक्षा झालेली होती ना तिचा लागला. यावेळेला आरूची प्रगती चांगली आहे, किटोची पण चांगली आहे, किटोचं काही प्रॉब्लेम नाही आहे. तर आरू सत्तरपर्यंत असायचा, यावेळेला आरू ऐंशी टक्क्यावरती गेला आहे आणि किट्टो पण ऐंशीवरती आहे. आता किट्टो एक्स्ट्राच्या भरपूर साऱ्या परीक्षेला बसते, त्यामुळे थोडंसं तिचं सगळीकडे हे झाल्यामुळं ना ह्यावेळेला काही एक्स्ट्राच झालेलं नाही आहे, म्हणजे जैसे ते आहे. आरूची मात्र आहे प्रगती. मी सलाड बनवायचं होतं, त्याच्यासाठी काकडी सोबतच टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, बीट एवढं घरून कोशिंबीर जी आहे ती करून ठेवली. आता लास्टला ज्यावेळेला खायचं असेल किंवा डब्याला जर घालायचं असेल तर थोडंसं मी त्यावेळेला वरणं मिक्स करणार. मीठ मात्र कधीही आधी टाकून ठेवायचं नाही आहे त्याच्यावर. सोबतच मला बनवायचे ते पोहे, कारण रविवारचा दिवस होता, भलेही मुलांना सुट्ट्या होत्या दोघांना पण, म्हणजे आज किटोचा पण क्लास नव्हता आणि आरूचा फुटबॉलचा पण सकाळचा नव्हता, त्यामुळे मग मुलांचं टेन्शन नव्हतं, दादांचा फक्त होता. म्हणून रिलॅक्स आपला डबा जो आहे तो सुरू झालेला होता. जिरं मिरची फोडणी देऊन कढीपत्ता, कांदा आणि हिरवी मिरची, थोडंसं शेंगदाणा टाकून मी भाजून घेतलं. हे जे पोहे आहेत ना, हे पोहे आपण दोन प्रकारे करू शकतो. बरेच जण हे सगळं भाजतात आणि पोह्यामध्ये वततात आणि बरेच जण जसं मी रेग्युलर करते असं माझ्यासारखी पद्धती बऱ्याच जणींच्या असतील की याच्यामध्ये पोहे, कोण आमटीचं सुद्धा पोहे करतं, म्हणजे आमटी बनवली जाते आणि ती पोह्यामध्ये ओतली जाते. आणि बरेच जण याला हळद घालतच नाहीत, पांढरेच पोहे केले जातात. म्हणजे पोह्यांचे सुद्धा खूप, आणि रस्सा पोहे म्हणून पण ते मटकीची उसळ बनवली जाते रस्सादार आणि त्याच्यामध्ये पोहे खाल्ले जातात. असं प्रत्येक भागचं वेगवेगळं असू शकतं. परवा तुम्ही जसं पाहिलं की मिरचीचा ठेचा, तसंच आज मी कारल्याचा ठेचा बनवणार आहे. तर त्याच्यासाठी सुरुवातीला बी सगळं काढून घ्यायचं, कारण का मग बी सगळं जर मिक्स झालं तर बरोबर लागत नाही.
आणि फूड प्रोसेसरमध्ये एकामध्येच मी किती बनवलेलं आहे बघा, बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही बारीक चिरून घ्या आणि नंतर खलबत्त्यानं चेचून घ्या, पण माझं प्रॉपर झालेलं होतं, जसं पाहिजे तसं बारीक आधीच मी करून घेतलं. कढईमध्ये थोडंसं मोहरी, थोडंसं जिरं टाकून थोडंसं हिंग टाकलेलं आहे, हळद टाकलेलं आहे, कांदा थोडासा मोठाच घ्यायचा आहे, जसं आपण ठेच्याला घेतो ना तशा पद्धतीनं. आणि यातलं पाणी पिळून काढायचं आहे. बघा आता तुम्ही म्हणसाल पाणी पिळून म्हणजे पिळून काढलं सगळं जीवनसत्व गेलं, तर हे पाणी जे आहे ते तुम्ही न पिळता सुद्धा करू शकता. फक्त कडवट टेस्ट जी आहे ती थोडीफार ठेच्याला राहू शकते, कारण इतर सगळे मसाले वगैरे आपण कुठलेही काही घातलेलं नाही. आदल्या दिवशी जो मी बनवलेला होता खरडा ठेचा जो आहे तो तोच मी याच्यामध्ये घात घातलेला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये हिरवी मिरची होतं, लसूण होतं, थोडासा कांदा होता, टोमॅटो होतं, तोच पेस्ट जी होती ती वापरलेली आहे, एक्स्ट्रा कुठली वापरलेली नाही आहे. थोडंसं मीठ टाकलं, कारलं व्यवस्थित भाजून घेतलं आणि झाकून ठेवलेलं आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं लसूण घेतलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे. डेसिकेटेड कोकोनट खूप दिवस झाला आणलेलं होतं, म्हटलं वापर होणं गरजेचं आहे म्हणून खोबऱ्याच्या ऐवजी ते वापरलं, तर पित्ताचा त्रास थोडासा कमी होतो त्यानं. आणि शेंगदाणे घेतलेले आहेत ते बारीक करून घेतलं. हे सगळं झाल्यानंतर याच्यामध्ये चिंच गूळ तुम्ही असाच टाकू शकता. माझ्याकडे ती एक चटणी बनवून ठेवलेली होती, माझ्या फ्रीजमध्ये कायम असते, कारण काही वरचं चुटरपुटर खायचं झालं तर त्याचा वापर आपण करू शकतो. कधी तयार पाणीपुरी आणली तर ते आपल्या घरामध्ये असले की आपल्याला बरं पडतं, त्यामुळे ते रेसिपी प्रॉपर कशी बनवायची काय मी शेअर केलेली आहे. तर ते थोडंसं टाकलं, झालेलं आहे. तो ठेचा जो आहे तो पण आपला तयार झाला. ही जी आहे ती मी शेवग्याची आमटी बनवलेली आहे. शेवग्याची आमटी दोन प्रकारे मी बनवते. एक आपली तुरीची डाळ किंवा मसूरची डाळ जी आहे ती शिजवून त्याच्यामध्ये बनवते. आणि ही रस्सा जी आहे ना, ज्यावेळेला तुम्हाला भाकरी कुस्करून खायची असते, चपाती वगैरे, तर त्याच्यासाठी हो खूप बेस्ट आहे. आणि ती जी आहे ती तुम्ही आपलं भाताबरोबर वगैरे खाऊ शकता डाळीची. म्हणजे मी थोडंसं फरक सांगितलं, आम्ही जे खातोय ते. इथं पण वटावटा सुरूच आहे, चेष्टा सुरूच आहे खाताना, काहीही असू दे तुमच्या दादा चेष्टा संपत नाही. कालचा जो तुम्ही व्हिडिओ बघितला ना त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या जणी हसल्या. हे जे टायमिंग होतं हे दुपारचं दोनचं टायमिंग होतं. आणि आता कोण आले बघा घरी. इथून पुढं व्हिडिओ बघा आणि थोडंसं मार्गदर्शन होत असेल तर करा. एक चार घेऊन जा तू.
आहेत की आता दोन.
नाही, अजून एक पाहिजे.
ए थांब थांब.
करून ठेवा म्हण.
ही पण म्हणाली आणूया आपण पण.
ए, ह्याचं काय लावूया?
के लय छोटी छोटी आहे जी मम्मा मी इल्या म्हणून.
शांत ए जरा जरा हळू बोला रे.
नाही, मी
किती मस्त दिसते. गोंडस.
तुला पण आवडलं काय?
मला बी आवडले. मला बी.
कि-, किती आहे ती तिथं बघायला?
मला पण. सात. दर पाणी पी.
मला पाहिजे ते
एक एक विरू आहे ना तुला?
बरं आता
एक विरू आहे ना तुम्हाला?
पाणी पाणी पाणी.
विरू
आता मोठं झालं चालणारच नाही. पा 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 पा.
चावायला लागलाय मग आता ही छोटा आहे तोवर ठीक आहे.
ती पण मोठं झालं चावणार तुला.
हा
मम्मी कलर बघून होतो की.
ए, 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 कलर बघून येते की.
पाहिजे ती तुमच्या मम्मीला बाहेर काढा आणि कुत्री आणून घाला घरात. आ
नको बाबा.
हे बादलीभर पिल्ली जी आहेत ना कुत्र्याची, ही बघितल्यानंतर बऱ्याच जणी विचार करते काय चाललंय काय आरूचं आणि आरूच्या ह्याच्यात आम्ही कसं काय सामील होतोय, असा प्रश्न तुमच्या मनामध्ये येऊ शकता. तर मी तुम्हाला डिटेल्समध्ये कारण पण सांगेन. जसं तो वीरू आलेला होता, तर वीरूला सुद्धा मी ठेवून घेतलं नाही का, तर एक शेरू आहे आणि शेरूचं मी तुम्हाला दाखवलेलं होतं की शेरू कसा रिॲक्ट झालेला होता, काय झालेलं होतं. त्यामुळं वीरूला सरळ आम्ही सागरकडे दिलं. ते नाही नाही म्हणता आता चांगलं सांभाळतात ते, त्याचा काय प्रॉब्लेम नाही आहे सगळ्याचा, पण त्यावेळेला तो निर्णय घेतलेला. आणि मग आता एवढी याच्या मागं कारण आहे म्हणून ही एवढी आहेत. अक्षरशः बादली भरून त्यातली ही दोन या मुलाने नेलेले आहेत.
चार पाच घेऊन आले सगळीच घेऊन आले. आठ होते, नेले दोन त्याने.
त्यानं दोन नेली.
ए ए, ए, ओय ओय ओय
आई ह्यो पाच घेऊन आलाय व्हय?
हं
ओय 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 चावले.
भैयू
कुत्ता कुत्ता खाना करायचा आहे गरज.
तेच म्हटलं.
आता वरण्याचा आंघोळा घाल त्यांना आणि जावा.
त्याला धरून सहा आहेत व्हय. मी आता ते पण आता मिक्स आहे.
त्याला धरून त्याला धरून
त्याला धरून सहा आणि शेऱ्या आणि एक
सात
मम्मी
वीरा इकडे आठ झाली.
आठ.
ते पप्पांना आंघोळ घालू दे, कारण की त्यांच्या अंगावर आहे की नाही ते बारीक कीड असतात ना, ते रक्त पिणारे, ते लय लय आहेत.
हा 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 मग ही टेरेसला नेऊन सोडा जावा सगळी.
त्याला मी घातलं खरं, त्याच्यावर ते डॅन्ड्रफ नाही ते ते झालंय.
काय ग असं काय झालं?
किती? एक दोन तीन चार पाच सहा.
काय मजाक लावला काय?
एवढ्या चपात्या कोण करत बसणार आहे?
आर्यन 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 करणार आहे, आर्यन चपाती.
बासक्या का सहा झाली ती.
ये बघायला.
हो,
काय एक नको काय? हा
लय म्हणले बघा. हे तुझा भावाला ए बहीण आली.
बहीण आली, भाव नाही बहीण आली आहे.
मी मी
कोण आलं त्यातले उचलून.
त्यांचा पप्पा
विरापट सोडे.
पाहिजे. ए,
उचल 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 उचल.
धरून मग
बाबा, केवढं डोला आहे, डोला आहे.
आई कसलं उठायला लागले.
ये ना. ह्याला ठेव जा घरात.
हम्म. तर ही सगळी गँग जी आहे ती वरती नेली, कारण आम्ही शेरूची नजर जास्त पडू दिली नाही आहे. त्याला अंदाज आलता पण आम्ही नजर पडू दिली नाही. नजर जर पडली तर शेरू तुटून पडला असता यांच्यावरती आणि मध्ये कसे नखरे केले तसे केले असते. त्यामुळे आम्ही सरळ गुपचूप टेरेसला हलवली. आता याच्यामागचे कारण स्टोरी सांगते की इथं जवळपासच आहेत ही पिल्ली. काय झालेलं होतं शनिवारच्या दिवशी ना, ज्यावेळेला आरू तिकडच्या साईडला सायकल वगैरे फिरवत होता ना, त्यावेळेला निदर्शनास आलं आरू आणि जो ज्या मुलांना आता दोन नेली ना त्या मुलाने पण बघितलेलं होतं की ह्यांची जी मम्मी होती ना ती गाडीच्या खाली गेली, काहीतरी झालं आणि ती पडली, ॲक्सिडेंट झाला आणि तिथंच मेलेली होती. आणि त्या ह्याच्या भोवतीने ही पिल्ली ओरडत वगैरे होती. मग तो जो मुलगा आहे ना तो आणि आरू असं ठरवलं की बाबा आपल्याला काहीतरी घेऊन ये. मग ते मला कळलं की बाबा सांगितलं असं असं मम्मी झालेलं आहे आणि मग आता ह्या पिल्ल्यांचं कसं होणार. आणि ही एक सलग एकत्र गँग जी होती ना तिथे एक झाडं झुडपं वगैरे असतात ना त्याच्यामध्ये जाऊन बसलेली होती.
काय
शनिवारी झालेलं होतं आणि रविवारच्या दिवशी आरुल ज्यावेळेला सांगितलं असं, ते मुलगा म्हणला आम्ही पण आणणार आहे दोन तीन. आम्ही असं विचार केला की जर आता ही अशीच रिकामी सोडली, बघा आता ह्यांना काय अजून ह्यांचं अन्न पाणी शोधता येत नाही आहे, त्यांना अजून काय कळतंय अन्न पाणी कसं शोधायचं काय. काही विशिष्ट कालावधीपर्यंत कुठलंही प्राणी असो किंवा जसं काही असू दे, डिपेंड असतं आईवरती ना. आता याचं कसं होणार, मी विचार केला की एक महिनाभर काय व्हायचं ते होऊ दे त्रास आपल्याला, तो जोपर्यंत त्यांना स्वतःचं अन्न स्वतः शोधता येत नाही. आता जर तसंच दुर्लक्ष केलं तर एक सांगते की एक तर ते अन्न पाण्या वाचून तडपडून तडपडून मरतील, नाही तर मग असंच ते अन्नाच्या शोधात, पोटाच्या भुकेच्या शोधात जर पडली तर पुन्हा दुसऱ्या वाहनांच्या खाली, गाड्यांच्या खाली वगैरे जातील. त्यापेक्षा एक मनामध्ये कुठेतरी असा विचार केला की एक महिना दोन महिना आपण बघूया आणि त्याच्यानंतर मग पुढं पुढची गोष्ट आहे. आपण म्हणतो ना की चोच दिलेली आहे तर देव दाना म्हणजे अन्न पाण्याची सोयही करतोच, कशा ना कशा पद्धतीनं करतो. तर आता पुढचा प्रश्न आहे काय होईल ते होईल. दुधाचा मात्र एवढा गोंधळ झाला ना, त्यांना पिताच येत नव्हतं, त्यांना कळत पण नव्हतं की अजून ते प्यायचं आहे. त्यामुळे सांडा लोंढा सुरू होता. नंतर मग दोन बाटल्या आणल्या, कारण ह्या मुलांना नेलेलं होतं ना, तर त्यांच्या पण मम्मीनं बॉटलच आणायला सांगितलेली होती. म्हणून मग आम्ही म्हटलं चला आपण पण बॉटल आणूया. मग आरूनं मला बॉटल आणून दिली. बॉटलला आम्ही खूप प्रयत्न केला, पण ते कोणाला माहिती एवढं असं एकदम छोटं, एवढं छोटी पिल्ली पहिल्यांदाच आलेली आहेत, याच्यापेक्षा थोडीशी मोठी मोठी कळणारी जी खाली मुंडी घालून पिणारी अशी होती. ही आठ नऊ दिवसाची पिल्ली त्यांना काही समजत पण नव्हतं आणि त्यांच्यावरचं आम्हाला काही समजत नव्हतं कसं पाजायचं, काय पाजायचं, काय करायचं.
पिऊन देऊन झाले बघा.
असो, तुमच्याकडून थोडंसं मार्गदर्शन द्या की नेमकं आपण पुढं काय केलं पाहिजे, कसं असावं. आता आणलेलं आहे, आताचा मी विचार केला आहे, आम्ही पुढचा विचार आम्ही नाही केला, पुढचा पुढं विचार.
ये ये पिलू.
कारण कसं असतं ना की आपण म्हणतो ना की योग्य वेळी योग्य काही तोच निर्णय असावा आणि विचार असावा, पुढचा विचार नसावा.
ए हे काय मग करत आहे
त्यांचं नशीब आता पुढच्या पुढं काय असेल ते असेल.
हे काय येड आहे रे?
येड्यात आहे गई बारक्यात काय समजणार.
उचलू.
अगं ह्यांना काय व्हायले ग? का अशी का सर्किट ए सर्किट.
चला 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 चला.
थोडंसं मी आता टेरेस झाडून घेत आहे. सध्या ना आमच्या इकडे ऊस ऊसाचा पाला जो असतो ना तो जाळण्यात येतो आणि ज्यावेळेला तो ऊसाचा पाला जाळण्यात येतो ना तर ते सगळं उडून जे आहे ना ते रिकामं पटांगण आटांगण म्हणा, खालचा पोर्च म्हणा, वरची टोपी म्हणा. आता सकाळी ते सगळं काढलेलं होतं तरी पण अजून बारीक बारीक बघू शकता हे साचलेलं आहेच. असं कोणाकोणाच्यात ह्या ऊसाच्या ह्याच्यात ना म्हणजे ह्या दिवसामध्ये ना पाला जाळल्यानंतर टेरेसवरती येतं. मी मला आता ही पिल्ली आहेत इथंच ठेवणार आहे बराचसा दिवस. काय शी सू केलं तर इथल्या इथं आम्हाला खराटा मारा येतो, पाणी इथल्या इथं काढता येतं, खाली मात्र शक्यच नाही आहे. कसं असतं ना की छोटी पिल्ली असतात, घाण भरपूर करतात वगैरे, तर ते वरच्यावर आम्हाला कम्फर्टेबल होते म्हणून. आणि मग जसं मी तुम तुम्हाला म्हणले की थोडंसं सजेशन द्या, दादा आल्यानंतर दादाची रिॲक्शन आम्ही बघितली. काही नाही आहे, दादा पण त्या वेळेनुसार जे योग्य आहे तेच मानतात. असं व्हिडिओचा एंड करते. आवडलं तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.
नाही, चांगला आहे.
मला पण येत्या कानपटावर.
तिच्या आता मम्मी मेल्या म्हटल्यानंतर
डोळ्यात घालून या.
हां
एक उलट पुण्याचं काम केले.
हां, सगळ्यांनी थोडं थोडं
असू दे.
आमचे
बघायचं काय
हां.
हंदे चढून टाकली.
दिदे?
आमच्या घरात एक परंपरा आहे काय,
ओ ओ बाबा.
हां.
आणायचं हे ना सगळ्यांनी बघायचं.